शहापूर विधानसभा मतदारसंघामध्ये यावेळेस राजकारण अक्षरशः पेटणार आहे. महायुती आणि महाविकास आघाडी दोन्ही बाजूने दावे आणि प्रतिदावे सुरू झालेले आहेत. जागांवर हक्क सांगणं सुरू आहे. त्यामुळे ही जागा नक्की कोणत्या पक्षाला सुटणार आहे यावर पुढचं राजकारण हे अवलंबून आहे. या मतदारसंघामध्ये गेली कित्येक वर्ष दरोडा आणि बरोडा हेच समीकरण सुरू आहे. या समीकरणाला यावेळेस छेद दिला जाईल का याचीही चर्चा या मतदारसंघामध्ये. ज्या मतदारसंघामध्ये ज्याचा आमदार आहे त्याच पक्षाला इथे तिकीट दिलं जाईल असं दोन्ही बाजूचं सूत्र आहे. म्हणजे महाविकास आघाडी आणि महायुतीमध्ये ज्यांचे आमदार ज्या मतदारसंघामध्ये आहेत त्यांना ती जागा सोडायची असं ठरलेलं आहे. इथे अजित पवार गटाचे आमदार दौलत दरोडा आहेत आणि त्याच्यामुळं इथे त्यांचा हक्क बनतो, म्हणजे अजित पवार गटाला ही जागा जाईल असं सांगितलं जातं. प्रत्यक्षात दौलत दरोडा हे अजित पवार यांच्या राष्ट्रवादी पक्षाकडून लढतील का हाही मोठा प्रश्न आहे. कारण या मतदारसंघामध्ये अजित पवार गटाची ताकद नाही आहे. दौलत दरोडांनी हा पक्ष वाढवण्यासाठी कुठल्याही प्रकारची हालचाल केलेली नाही आहे. गेली वीस वर्ष ते आमदार आहेत, मात्र त्यांचा प्रगतीचा अहवाल हा अत्यंत निराशजनक आहे. त्यांच्यावर अनेक प्रकारचे आरोप केले जात आहेत, नाक्या नाक्यावर बोर्ड लावले जात आहेत आणि त्यातच अजित पवार गटाची इथे बांधणी नाही आहे, कार्यकर्ते नाही आहेत, पदाधिकाऱ्यांच्या नेमणुका नाही आहेत. शहापूरसारख्या मोठ्या नगरपंचायतीमध्ये एकही नगरसेवक निवडून आलेला नाही आहे. अशा परिस्थितीमध्ये दौलत दरोडा हे अजित पवार गटाकडून तिकीट न घेता त्यांनी उबाठाकडनं म्हणजे शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे या गटाकडून तिकीट मिळवण्यासाठी प्रयत्न गेल्या सहा महिन्यापासून सुरू केलेले आहेत. त्यांनी उबाठाशी संधान बांधलेलं आहे. शहापूर तालुक्यातील ठेकेदारांचा एक गट आहे जो उबाठाशी संबंधित आहे, तो दौलत दरोडांच्या बरोबर आहे आणि म्हणून अजित पवार गटाला जरी हे तिकीट मिळालं असलं मिळणार असलं तरीसुद्धा दौलत दरोडा हे अजित पवार गटाकडून लढतील का, कारण जर तिथून लढले तर शंभर टक्के त्यांचा पराभव हा निश्चित आहे हे त्यांनाही माहिती आहे आणि म्हणून ते पक्ष बदलतील असं सांगितलं जातं. दुसरा उमेदवार जे आहेत ते पांडुरंग बरोरा यांनी काळाची पावलं ओळखून आधीच शरद पवार यांच्या राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये प्रवेश केलेला आहे. सध्या महाराष्ट्रामध्ये शरद पवार यांच्या पक्षामध्ये जाण्यासाठी रांगा लागलेल्या आहेत.
पांडुरंग बरोरा यांनी मात्र आधीच निर्णय घेऊन तिथे आपली जागा पक्की केलेली आहे. महाविकास आघाडीकडनं ते तिकीट मिळवतील, शरद पवार त्यांना तिकीट देतील, कारण शरद पवारांनी शब्द दिलेला आहे. ज्या पद्धतीने काँग्रेसच्या अगदी घशातून भिवंडी लोकसभा मतदारसंघ काढला तसाच हा मतदारसंघ शिवसेना उबाठाच्या हातातून शरद पवार मिळवतील आणि तिथे पांडुरंग बरोरा हे उमेदवार असतील असं सांगितलं जातं. पांडुरंग बरोरा यांनी मोर्चेबांधणी सुरू केलेली आहे, प्रचार त्यांनी सुरू केलेला आहे. मात्र तिथे उबाठाही आक्रमक आहे, उबाठाही ह्या मतदारसंघावर दावा ठेवून आहे आणि त्यांनीही तिकिटाची मागणी ही उद्धव ठाकरे यांच्याकडे केलेली आहे. मात्र ते तिकीट जर दौलत दरोडांना देणार असाल तर मात्र शिवसैनिकांचा विरोध असेल असंही सांगितलं जातं. म्हणजे शिवसेनेतील एक गट हा दौलत दरोडांच्या प्रचंड विरोधात आहे. तिथे चंद्रकांत जाधव यांच्या पत्नी त्यांची चर्चा तिथे सुरू आहे आणि त्याचबरोबर उबाठा शिवसेनेकडे उमेदवारांची संख्याही खूप मोठी आहे. त्याच्यामुळं आता हे तिकीट उबाठा शिवसेनेला मिळेल की शरद पवार यांच्या राष्ट्रवादी काँग्रेसला मिळेल हेही आता पाहावं लागेल. महायुतीमध्येही आता भाजपा ही इच्छुक झालेली आहे. भाजपाचा दावा हा इथे आता प्रबळ दिसतोय. भाजपाने श्रेष्ठींना पत्र देऊन दौलत दरोडा यांच्यावर गंभीर आरोप केलेले आहेत. म्हणजे महायुतीमध्ये अजित पवार गटाचे दौलत दरोडा आहेत, मात्र तरीसुद्धा भाजपाने त्यांच्यावर आरोप केलेले आहे. म्हणजे त्यांनी जे पत्र दिले त्यांच्या पक्षश्रेष्ठींना, त्या पत्रामध्ये ते म्हणतायत, म्हणजे त्यांच्यावर पत्रांमध्ये त्यांच्या प्रमुख नेत्यांच्या सह्या आहेत आणि त्या पत्रामध्ये ते म्हणतायत की विधानसभा क्षेत्रामध्ये राष्ट्रवादी अजित पवार गटाचे विद्यमान आमदार आहेत, परंतु त्यांना या विधानसभेमध्ये परिस्थिती अनुकूल नाही. या विधानसभा क्षेत्रामध्ये जनतेला नवीन चेहरा उमेदवारासाठी हवा आहे. या आमदारांनी लोकसभा निवडणुकीमध्ये कोणत्याही प्रकारे आपल्याला मदत केलेली नाही. राष्ट्रवादी पक्षाचे दोन भाग झाल्यामुळे अजित पवार गटाकडे मतदार सुद्धा राहिलेले नाही. अजित पवार गटाकडे श शहापूर विधानसभा मतदारसंघामध्ये बारा हजार ते चौदा हजार इतकेच मतदार उरलेले आहेत, परंतु भाजपाकडे चव्वेचाळीस हजारांपेक्षा जास्त मतदारसंख्या आहे. आपले कार्यकर्ते कोणत्याही परिस्थितीत अजित पवार गटाला मदत करायला तयार नाहीत. अडीच वर्षाच्या कालावधीमध्ये आमदारांनी आपल्या कार्यकर्त्यांना कुठल्याही प्रकारची मदत केली नाही, त्याच्यामुळं त्यांना तिकीट देऊ नये आणि भारतीय जनता पार्टीच्या अधिकृत उमेदवारालाच निवडणूक लढवण्याची संधी मिळावी असं त्यांनी पत्रामध्ये लिहिलेलं आहे. इथे निवडणूक प्रमुख जे आहेत अशोक निरनक हे स्वतःच निवडणुकीच्या तिकिटासाठी इच्छुक आहेत. जे भाजपाने जाहीर टीका करून आत्ता तिकीट मागितलेलं आहे आणि त्यामुळे दौलत दरोडांची मोठी अडचण झालेली आहे. महायुतीमधला दुसरा मोठा पक्ष म्हणजे शिवसेना.
म्हणजे एकनाथ शिंदे यांची जी शिवसेना आहे हीही आता रिंगणात उतरलेली आहे आणि त्यांनीही या जागेवर दावा केलेला आहे. पूर्ण मतदारसंघामध्ये मेळावे घेऊन ही जागा आपल्याला मिळावी यासाठी त्यांनी प्रयत्न चालवलेले आहेत. खरं तर दौलत दरोडा यांनी मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्यावर जहरी टीका करून वाद ओढून घेतला होता आणि त्याचबरोबर कपिल पाटील हे जेव्हा लोकसभेला उभे होते तेव्हा दौलत दरोडांनी त्यांना विरोध करून त्यांनी अपक्षाला मदत केली होती, भारतीय जनता पार्टीच्या विरोधात काम केलं होतं. त्यामुळे महायुतीमधील हे दोन्ही पक्ष हे दौलत दरोडा यांच्या विरोधामध्ये आहेत. त्याच्यामुळे दोन्ही पक्षांनी अजित पवार गटाला तिकीट न देता ते आपल्याला मिळावं अशी मागणी केल्याने आता अडचणीत वाढ झालेली आहे. म्हणजे महायुतीमध्ये जे तीन पक्ष आहेत त्या तिन्ही पक्षांनी तिकिटाची मागणी केलेली आहे. तर महाविकास आघाडीमधल्या तीन पक्षांपैकी काँग्रेस सोडून दोन पक्षांनी तिकिटाची मागणी केलेली आहे. त्याचबरोबर महाविकास आघाडीचे घटक पक्ष जे आहेत, मार्क्सवादी कम्युनिस्ट पक्ष आणि भारतीय कम्युनिस्ट पक्ष यांनी ज्या काही जागा मागितलेल्या आहेत त्याच्यामध्ये दोन्ही पक्षांनी शहापूर या जागेवर दावा केलेला आहे. म्हणजे जवळपास सात पक्षांनी या शहापूर विधानसभेसाठी मोर्चे बांधणी आखलेली आहे. त्याच्यापैकी सातपैकी फक्त दोघांनाच तिकीट मिळणार आहे, दोन पक्षांना तिकीट मिळणार आहे. आता हे दोन पक्ष कोण असणार आहेत त्यावर शहापूर मतदारसंघातील राजकीय भवितव्य अवलंबून आहे. सध्या तरी दौलत दरोडा यांच्या विरोधात मोठ्या प्रमाणावर नाराजी या मतदारसंघामध्ये दिसत आहे.